नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आत्ता जे महा TET संदर्भात जे एक्झाम होणार आहे त्याबद्दल फीस किती आहे असे क्वेश्चन मला कमेंट्समध्ये मिळालेले आहे. तर जे शिक्षक भरतीसाठी TET होत असते त्यासाठी पेपर फर्स्ट किंवा पेपर सेकंड यासाठी तुम्हाला तुमच्या कास्टनुसार तुम्हाला फीस किती भरायची आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा, पेपर फर्स्ट किंवा सेकंड, तर यामध्ये पहा तुमचं परीक्षा शुल्क तुम्हाला किती भरायची आहे त्याबद्दल आपण पाहूया. पहा, अनुसूचित जाती म्हणजे SC यासाठी तुम्हाला 700 रुपये इतके इथं फीस सांगितलेली आहे. आणि पेपर फर्स्ट किंवा सेकंड असं दिलेलं आहे इथं. त्यानंतर पहा ST, तर ST अनुसूचित जमातीसाठी त्यांना पण इथं 700 रुपये फीस आकारलेली आहे. त्यानंतर अपंग उमेदवार यांच्यासाठी अपंग उमेदवार हे 40% किंवा 40%पेक्षा जास्त यांना म्हणजेच हँडिकॅप कॅन्डिडेट वगैरे जे असतात तर त्यांच्यासाठी इथं 700 रुपये, त्यांच्यासाठी सुद्धा 700 रुपये इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर इतर उमेदवार जे आहेत, इतर उमेदवार म्हणजे VJA, DTA, NTB, NTC आणि NTD, SBC, OBC, SEBC आणि EWS open ह्यांच्या हे जे जेवढे कॅटेगरीमध्ये आहेत VJA, DTA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन, तर यांच्यासाठी जे फीस आहे ते 1000 इतकं सांगितलेले आहे. तुम्हाला 1000 रुपये फीस इथं भरायची आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 यासाठी. आणि हे जे फीस आहे हे फक्त एका पेपरसाठी आहे. जर तुम्ही पेपर फर्स्ट किंवा पेपर सेकंड या दोघांमध्ये जे पण तुम्ही एक्झाम देत असाल एका पेपरसाठी इथं तुम्हाला एवढी फीस आकारण्यात आलेली आहे. तेवढी फीस तुम्हाला एका पेपरसाठी तुम्हाला भरायचं आहे. तो पेपर कुठलाही असो, तुमचा पहिला पेपर असो किंवा सेकंड पेपरसाठी असो. तर जर तुम्हाला दोन्ही पेपर जर भरायचे असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला वेगळी फीस ठेवलेली आहे.
तर ते आपण समोर पाहूया. तर paper first plus paper second हे जर तुम्ही दोन्ही पेपर एकाच दिवशी होणार आहे आणि सेंटर हे तुम्हाला एकच भेटणार आहे आणि तिथे तुम्हाला अनुसूचित जाती म्हणजे SC, SCची तुमची जर कास्ट असेल तर तुम्हाला इथे तुम्हाला 900 रुपये फीस भरावं लागणार आहे, दोन्ही पेपर तुम्हाला जर द्यायचे असेल तर. त्यानंतर पहा, ST म्हणजे अनुसूचित जमाती, यासाठी जर तुम्हाला फॉर्म दोन्ही भरायचे असेल तर 900 रुपये इथं तुम्हाला फीस आकारली आहे. तुम्हाला 900 रुपये इथं भरावे लागणार आहे. त्यानंतर अपंग उमेदवार 40%, 40%पेक्षा जास्त असेल तर यांच्यासाठी दोन्ही पेपर जर हे देत असतील, दोन्ही एक्झामसाठी जर बसत असतील तर ह्यांच्यासाठी सुद्धा इथं तुम्हाला 900 रुपये फीस जमा करायची आहे तुम्हाला फॉर्म भरताना. त्यानंतर इतर उमेदवार, तर इतर उमेदवार म्हणजेच कुठले? अदर कॅन्डिडेट. तर त्याच्यामध्ये पहा, VJA असेल, DTA असेल, NTB असेल, NTC असेल, NTD असेल, SBC असेल, OBC असेल किंवा SEBC असेल, EWS असेल, ओपन असेल, तर म्हणजेच ऑदर कॅन्डिडेटमध्ये एवढे इतर उमेदवारमध्ये जर असेल VJA, DTA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन, तर एवढ्या कॅन्डिडेटला तुम्हाला इथं 1200 रुपये फीस आकारलेली आहे. तर हे 1200 रुपये फीस कशासाठी असणार आहे? तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असेल तर, पेपर फर्स्टसाठी आणि पेपर सेकंडसाठी, हे दोन्ही मिळून जर तुम्हाला पेपर द्यायचे असेल तर तुम्हाला इथं 1200 रुपये फीस आकारलेली आहे. तर ही होती तुमचे फीसबद्दल माहिती. पहा, इथे तुम्हाला जर एक पेपर द्यायचा असेल तर 700 रुपये फीस आहे आणि अदर कॅन्डिडेटसाठी 1000 रुपये, म्हणजे त्याच्यामध्ये ओपन, OBC वगैरे हे सगळ्या गोष्टी येतात. आणि त्यानंतर जर तुम्हाला दोन्ही पेपरसाठी असेल तर तुम्हाला SC, ST, अपंग उमेदवार हे जर असेल तर तुम्हाला 900 रुपये फीस द्यायची आहे पेपर फर्स्ट आणि सेकंडसाठी. आणि त्यानंतर जर तुम्ही VJA, DTA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC आणि EWS, open हे जर असेल तर तुम्हाला इथं 1200 रुपये फीस द्यायची आहे. फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायची तारीख ते सगळ्या गोष्टी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही चेक करून पहा, तिथं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटेल. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती असेल, पाहिजे असेल, सिलेबसविषयी कुठली शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता, त्याबद्दल मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर ही होती परीक्षा शुल्काची तपशील होता. तुम्हाला शिक्षक भरतीसा जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला ही TET देणं अनिवार्य झालेलं आहे, कारण विना अनुदानित शाळेतसुद्धा TET compulsory केलेला आहे पेपर फर्स्ट. तर त्यासाठी तुम्हाला इथं आता ही एक्झाम द्यायची असेल तर नोव्हेंबरमध्ये एक्झाम होणार आहे. तर तुम्ही इथं अभ्यासाला लागा, चांगला जोमाने अभ्यास करा, वेळ तसा भरपूर आहे आणि चांगले मार्क्स मिळवा. यानंतर TET झाल्यानंतर तुमची टेट होईल, त्या टेटमध्ये तुम्हाला मार्क्स चांगले असतील तर तुम्हाला जेव्हा वॅकन्सी निघेल शिक्षक भरतीची तर तेव्हा तुम्हाला तुमच्या मार्क्सनुसार तुम्हाला तिथं जॉईनिंगसाठी इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. तर तिथं तुम्हाला ते अपडेट वगैरे मी या चॅनलमध्ये नक्की देईल. तर तुम्ही त्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि किंवा तुमचे मित्र वगैरे असतील तर त्यांना तुम्ही शेअर करू शकता. लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. तर या व्यतिरिक्त याबद्दल अजून काही तुम्हाला शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. हे होती आजची परीक्षा शुल्काची तपशील आणि हे माहिती असू दे तुम्हाला, पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला एवढी फीस भरायची आहे. तुमचा जर एक पेपर असेल तर, दोन्ही पेपर तुम्हाला जर द्यायचा असेल तर तुम्हाला 900 हे कास्टसाठी आहे आणि ओपन कॅन्डिडेट OBC वगैरेसाठी तुम्हाला 1200 रुपये शुल्क भरायचं आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि यानंतर मी सिलेबसविषयी याबद्दल अपडेट नक्की देईल. तर तुम्हाला एक सिलेबस कुठला असेल, किती विषय असेल त्यासाठी मी व्हिडिओ नक्की बनवेल. ही होती आजची माहिती महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचे तुम्हाला परीक्षा शुल्काचं तपशील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.